कर्जत तालुक्यातील अतिदुर्गम खांडस गावात बिबट्याने पुन्हा थैमान घातले आहे. रात्रीच्या सुमारास बिबट्याने शेतकरी नारायण कृष्ण ऐनकर यांच्या पाळीव कुत्र्याचा फडशा पाडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शिवाय दुसऱ्या बाजूला येथील शेतात रानडुकरांनी भात पिकातील शेतात धुडगूस घालून पिकांचे नुकसान केले. मिळालेल्या माहितीनुसार रात्री गावात कुत्रा फिरत असल्याने शेतकऱ्याने त्याला एका साखळीने बांधून ठेवण्यात आले होते. या संधीचा फायदा घेत बिबट्याने शेताच्या परिसरात प्रवेश करून कुत्र्यावर झडप घातली आणि त्याच्या मानेला आणि पोटाला चावा घेत ठार मारले असून नागरिकांच्या आवाजाने बिबट्या पळून गेला. विशेष म्हणजे दोन वर्षापूर्वी हाच शेतकरी बिबट्याच्या हल्ल्याचा बळी ठरला होता. तेव्हा त्यांचा मोठा कुत्रा बिबट्याने ठार मारला होता. तर त्याचवेळी वाचलेला लहान कुत्रा आता अखेर बिबट्याचाच शिकार ठरला आहे. दरम्यान या घटनेने गावकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण पसरलेले असून वन विभागाने तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. तसेच दुसऱ्या बाजूला रानटी रानडुकरांनीही शेतकऱ्यांच्या भात पिकात घुसून मोठे नुकसान केले आहे. पिकांची नासाडी आणि वन्य प्राण्यांचा वाढता उपद्रव यामुळे खांडस परिसरातील शेतकरी प्रचंड चिंतेत आहेत.
काल गुरुवारी रात्री आमच्या शेतीवरती वाघाने आमचा जो पाळीव कुत्रा होता त्याच्यावर हल्ला करून त्याला पूर्णपणे खाल्लेला आहे. अशीच घटना एक दोन तीन वर्षापूर्वी पण कुत्र्यावर वाघाने येऊन हल्ला करून पूर्णपणे त्याला खाल्ला होता. आमची इथं गावाच्या वरच्या बाजूला शेती आहे, तिथं आमची आई व वडील आणि आमचा एक भावाचा मुलगा तिथं शेती काही प्राण्यांनी काही करू नये नासधूस म्हणून तिथं राहतात. त्यांच्या संरक्षणासाठी एक कुत्राही ठेवला होता. मग रात्री गुरुवारी येऊन रात्री पूर्णपणे कुत्र्याला खाल्लेला आहे. याची त्वरित वन विभागाने दक्षता घ्यावी ही वन विभागाला आमची नम्र विनंती आहे. का हीच घटना मागं दोन ते तीन वर्षापूर्वी अशीच झाली होती. त्याही आम्हाला आश्वासन दिला होता पिंजरा लावू, वाघ या करू, पण ते काही झाले नाही. तर आता इथेच आहे या झाले ते या गोष्टीची वन विभागाने त्वरित दक्षता घ्यावी ही आमची शेतकऱ्यांच्याकडनं वन विभागाला नम्र विनंती.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.